चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे सहर्ष स्वागत करतोय. पटापट सेशन सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल त्यांनी लगेच पटापट कचकन जाऊन भक्कन सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, जेणेकरून सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत टाइम टाइम येत राहणार. ओके, आता आपण कोण बनेगा एईजेचा सेशन घेतलं, आता आहे आपला कोण बनेगा town planner. Okay, assistant town planner ATP session transportation engineering. आता जरी आपण ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग बघणार आहे, ओके, तर हे ट्रान्सपोर्टेशन आपल्या WCD ले, हे ट्रान्सपोर्टेशन आपल्या BMC ले, हे ट्रान्सपोर्टेशन आपल्या सगळ्या एक्झामला आहे, TPL बी आहे, ATP ले बी आहे. ओके, एक वार सगळे एकदम खतरनाकपणे आपल्याला ठाम करून टाकायचे आहे, बरोबर आहे. तर ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंगचे ATP ला विचारलेले सगळे प्रश्न आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे. ओके, परत कम्प्युटर जी आपल्या सोबत आहे. ओके, फॉर्मॅट थोडा चेंज आहे, कम्प्युटर जी आज सोबत आहे आपल्या. ओके, पोल येतात, सगळ्यांनी पोलवरती काय करायचं आहे, अँसर करायचं आहे. ओके, तुम्हाला वाटते का असिस्ट ATP ची एक्झाम MPSC लय कठीण असते, लय कठीण असते बा, काही कठीण गिठीण नसते. बोर्डचे प्रश्न पाहायचा, सगळे प्रश्न आजचे 2018च्या एक्झाम मधले आहे आणि 2022च्या एक्झाम मधले आहे. ओके, कोणता सब्जेक्ट? Transportation engineering. लय सोपा आहे बे, लय सोपा कार्यक्रम आहे, उगाच भेता बे तुम्ही, भेला तर मेला, बरोबर आहे. आपल्या टीकाच आहे, मराचं नाही आहे. ओके, तर मग सगळ्यांनी इंटरॅक्टिव्ह पोल सेशन वरती आपल्या कमेंट द्यायचा, सगळ्यांनी आन्सर करायचे आणि बघू एकदम सोपी सब्जेक्ट आपला ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग. ATP सगळे क्वेश्चन आपण कव्हर करू. कम्प्युटरजी आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांतर्फे तुमचं खूप खूप स्वागत. ओके, चला कम्प्युटरजी आम्ही जातोय आमच्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पहिला प्रश्न आणि त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती, येस आपकी बार सिलेक्शन पार, कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच आपला पहिला प्रश्न टाकण्यात यावा. अरे पुढे गेला पहिला प्रश्न मायवाला. Yes, so that is ATP for 2022. 2022 ला विचारलेला हा पहिला प्रश्न आपला असणार आहे. मे बी तुम्हाला स्क्रीन क्लिअर असणारच ना? सर फॉर्मल घालून या एकदा. काऊन फॉर्मल घालून ये? आता तू म्हणशील फॉर्मल घालून या, उद्या म्हणशील सर साडी घालून या, असं करा एकदा, डान्स गिन्स करून दाखवा. काही बी का बे, मी हे घालून ये, उद्या परवा म्हणा स्कर्ट घालून या सर दाखवा, बरोबर आहे. असं नका करू बे पोट्टे माझ्यासोबत तुम्ही, बरोबर आहे. चालते, पहिला प्रश्न काय आहे? Traffic or transportation studies are mainly required to be conducted.
Traffic transportation studies are required mainly to conducted. कशासाठी तुम्ही ट्रॅफिक स्टडी करता, ट्रान्सपोर्टेशन स्टडी करता, याचं उत्तर तुम्हाला मागितलंय. ATP प्रश्न होता 2022चा. काय म्हणते? Collect data. Poll तुमच्या समोर आलाय, सगळ्यांनी पोलवरती रिप्लाय करायचा आहे. To collect data of a building, frontage of a road. बिल्डिंगचा जो फ्रंटेज एरिया असते समोरचा, ओके, आपली बिल्डिंग आणि बिल्डिंगच्या समोर एखादा रोड आहे, तर बिल्डिंगच्या समोरचा काही फ्रंटेज एरिया, क्लिअर एरिया आहे, त्यासाठी तुम्ही ट्रॅफिक स्टडी करता का? Okay, collect data of layout of frontage of road. रोडच्या समोरचा जो एरिया आहे त्याच्याबद्दल त्याची काही माहिती घ्यायसाठी तुम्ही ट्रान्सपोर्टेशन और ट्रॅफिक स्टडी करता का? तिसरं, determine the type of traffic which is being accommodated by the road. Okay, किती अमाऊंट ऑफ ट्रॅफिक तुमच्या रोडवरून जाणार आहे, किती मॅक्सिमम कॅपॅसिटी गाड्या तिथून जाऊ शकता, त्यासाठी तुम्ही ट्रॅफिक स्टडी करता का? की option D, collect data of animal which comes at the. Okay, का रोडवरून जे डुकरं, कुत्रे, मांजरा, गिंजरा जनावर जाते, ओके, त्याची शेपूट कोणत्या कलरची आहे, त्या कुत्र्याचा कलर कोणता आहे, त्यांना दात घासले का नाही घासले, ॲनिमलचा अभ्यास करायसाठी तुम्ही ट्रॅफिक स्टडी करता का? हे तुम्हाला विचारलेलं आहे. पटकन सगळ्यांनी याचं आन्सर करायचं आहे. ओके, यस, चालते. ओके, चला पटकन सांगा कम्प्युटरजी, लगेच पोल क्विट करण्यात यावा, जेणेकरून आपल्याला या प्रश्नाचं किती विद्यार्थ्यांनी परफेक्ट आन्सर केलं ते माहिती पडेल. ओके, ॲनिमल फॅमिलीसाठी आपण करतो का? ॲनिमल वगैरेसाठी आपण करत नाही. मला रंगीबिरंगी पेन घ्यायला लागेल, कारण की लयच मोठा वेगळा कलर दिसून राहिला मला, हा येलो कलर घेतो. ठीक आहे, तो that is collect data of building नाही, रोडचं काही घेणं देणं नाही. अरे चीज कुठे गेलं हे? हे बी, हे बी, हे बी, चालते. ओके, तर फ्रंटेज एरिया बद्दल आपण रोडच्या बद्दल नाही बोलत, बिल्डिंगच्या फ्रंटेज एरिया बद्दल नाही, रोडच्या फ्रंटेज एरिया बद्दल, ॲनिमल बद्दल आपल्याला काही घेणं देणं नाही ट्रॅफिक स्टडीचा. तो ऑप्शन सी या ठिकाणी परफेक्ट आन्सर असणार आहे. आणि सी म्हणणारे पोरं किती आहे? 92%. शाबास पोट्टे, 92% पोट्टे ATPच्या लायकीचे आहे, बरोबर आहे. म्हणजे हे पोट्टे जेई मध्ये चुकीचं उत्तर देते, असिस्टंट टाउन प्लॅनर मध्ये बरोबर उत्तर देणार. शाबास. अबे मी सांगतो, काही बी जीवनात कोणतंही स्वप्न साकार करणं लय इझी आहे, फक्त मेहनती पुट्ट पाहिजे, बाकी काहीच पाहिजे नाही. मेहनत पाहिजे यार, मेहनतीशिवाय काही भेटत नाही. कोणतेही इझी काम नाही होत, कोणतेही कठीण काम होत नाही. चालते कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणते क्वेश्चन काय? The number of vehicle moving in a, हे खाली घेतो मी परत 2022चा प्रश्न. The number of a vehicle moving in a specified direction, एखाद्या डायरेक्शननी ज्यावेळेस एखाद्या व्हेकल चाललेले आहे, पेन चेंज करा सर, जाऊ दे इथंच पाय ना. Okay, the number of vehicle moving in a specified direction on a given road or a lane that pass a given point or a cross section unit specified time. Okay, एका युनिट स्पेसिफाईड टाइम मधून म्हणजे एका तासात एखाद्या क्रॉस सेक्शनला किती व्हेकल पास करून गेल्या त्याला काय म्हणतात सांगायचंय तुम्हाला. ट्रॅफिक व्हॉल्यूम म्हणतात, ट्रॅफिक डेन्सिटी म्हणतात, हायवे कॅपॅसिटी म्हणतात की बेसिक कॅपॅसिटी म्हणतात.
पटापट सगळ्यांनी आन्सर करायचा आहे. पोल तुमच्या समोर आलेला आहे, पोल तुमच्या समोर आलेला आहे, सगळ्यांनी पटापट आन्सर करायचा आहे. Traffic volume, traffic density, highway capacity की बेसिक कॅपॅसिटी? ओके, तुम्हाला माहित असेल ज्यावेळेस आपण म्हणतो हा आपला रोड सेक्शन, ओके, आणि मी तो उभा झालो आणि मी मोजलं किती number of vehicle passing a cross certain cross section of the road per unit time. एका तासात किती व्हेकल गेल्या, व्हेकल पर आवर, एका तासात 500 व्हेकल गेला, त्याला काय म्हणतो आपण? That is called as traffic volume. म्हणजे option A will be the correct answer. Option A will be the correct answer. कम्प्युटरजी poll end करावा जेणेकरून आपल्याला कळेल किती विद्यार्थ्यांनी बरोबर आन्सर केलेला आहे. ट्रॅफिक व्हॉल्यूम त्याला म्हणते. ओके, आपण म्हणतो की 1 किलोमीटर, आता युनिट टाइम मध्ये किती व्हेकल जातात, ट्रॅफिक व्हॉल्यूम. तसाच जर मी म्हटलं तुम्हाला एखाद्या ह्याच्यात 1 किलोमीटरच्या रोडमध्ये, 1 किलोमीटरच्या रोडमध्ये किती गाड्या जमा होऊ शकतात, किती गाड्या ऑक्युपाईड होऊ शकतात. Okay, certain number of length मध्ये, सर्टन लेंथ मध्ये नंबर ऑफ व्हेकल किती ऑक्युपाईड केले जातात, त्याला ट्रॅफिक डेन्सिटी म्हणतात. सर्टन लेंथ मध्ये number of vehicle, traffic density. Okay, certain time मध्ये number of vehicle, traffic volume. Okay, what is highway capacity? Highway capacity म्हणजे काय, तुमचा पूर्णच्या पूर्ण हायवे, पूर्ण चारी लेन मिळून किती मॅक्सिमम कॅपॅसिटीच्या व्हेकल, किती नंबर ऑफ व्हेकल तुम्ही पास करू शकता, अकोमोडेट करू शकता, that is highway capacity. Basic capacity म्हणजे काय असते, जर तुमच्या एरियामध्ये फेवरेबल कंडिशन आहे, फेवरेबल चांगली कंडिशन आहे, नाही पाऊस, नाही जास्त ऊन, नाही काही, तर त्या फेवरेबल कंडिशन मध्ये किती मॅक्सिमम गाड्या त्यातून जाऊ शकतात, that is called as basic capacity. Okay, but capacity विचारलं होतं, option A will be the correct answer. आणि ऑप्शन ए म्हणणारे बापरे फक्त 1% पोट्यानं, किती 1% पोट्यानं बरोबर उत्तर केलं, 1% ओनली. व परत तुम्ही तुमची लायकी मुले दाखवूनच दिली, पहिले खुश केलं बकाड, आता 1% म्हणते, काय बोल टेन्शनच कधी कधी तो. अरे नाही भट्टी नाही, तो दुसरा पोल वाटते. ओके सॉरी, ट्रॅफिक व्हॉल्यूम म्हणणार आहे 45% आहे, किती आहे 45%, बरोबर ठीक आहे, सॉरी 45% आहे, चालते तरी फेलच आहे. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावा. In case of fill in the blanks, in case of fill in the blanks, the vehicles are allowed to park on the curb. Okay, कोणत्या व्हेकलला कर्ब वरती पार्क करणे अलो केल्या जाते? कोणत्या व्हेकल्सला, कोणत्या व्हेकलला कर्ब वरती? कर्ब म्हणजे काय माहिती आहे ना काय असते? हा जर तुमचा रोड असते त्या रोडच्या साईडनं असे मोठे मोठे गोटे ठेवले जाते, असं शोल्डरच्या साईडला तो कर्ब असते, कर्ब. ओके, छोटी स्पेस असते, ओके, त्याला आपण शोल्डर म्हणून वगैरे ऍड करतो, that is curb. Okay, तर त्या कर्ब मध्ये कोणत्या व्हेकल तुम्ही पार्क करू शकता, पटकन सांगा. कर्ब मध्ये कोणत्या vehicle? On street parking, off street parking, reserve parking की कंट्रोल्ड पार्किंग? सगळ्यांनी आन्सर करायचं आहे, पटापट पटापट सगळ्यांनी याचा आन्सर करायचा आहे. ओके, तर कर्ब वरती कोणत्या व्हेकल पार्क केले जातात? कम्प्युटरची पोल एंड करण्यात यावा जेणेकरून आम्हाला कळेल. ओके, तर कर्ब वरती त्याच व्हेकल पार्क केले जातात ज्या तुमच्या रोडवरून जाऊ शकतात, रोडवरून जाऊ शकतात. आणि रोडवरून जाणारे म्हणजे काय? रोड म्हणजे काय असते? रोड म्हणजे असते स्ट्रीट.
रोड म्हणजे काय असते? स्ट्रीट असते. म्हणजे ज्या व्हेकल स्ट्रीट वरून पास होतात म्हणजे त्याला काय म्हणतो आपण? ऑन स्ट्रीट म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण? On street. On street वरून ज्या व्हेकल जातात त्याच कर्बवरती पार्क केले जातात. Option A will be the correct answer. On street parking will be the correct answer. Only 42%. किती? फक्त 42% विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलंय. ओनली 42%. किती? फक्त 42% विद्यार्थी आहे, बरोबर. ऑफ स्ट्रीट म्हणजे कोणते? ऑफ स्ट्रीट म्हणजे जे आपल्या म्हणतो आपण रिझर्व्ह पार्किंग या ठिकाणी एखाद्या मॉल आहे, मॉलच्या खाली जे पार्किंग आहे त्याला off street parking. Off street ते रोडवरचे व्हेकल तिथे पार्क नाही करू शकत. तिथे फक्त जे आपण एखाद्या दुकानात गेलो, ओके, तो रोडवरच्या व्हेकल दुकानात पार्क करते का नाही? दुकानात जो येईल तोच तिथे पार्क करेन, ऑफ स्ट्रीट पार्किंग. ओके, असं लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्हाला लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Which study involves the measurement of a number and the type of vehicle? Measure कशाचा, कोणती स्टडी इन्व्हॉल्व केली जाते म्हणजे measurement and type of vehicle crossing a section of the road per unit time at a selected period. ATP 2022 ला. ओके, 2022 लेच एकाच क्वेश्चनवर एकाच उत्तरावर दोन प्रश्न विचारले. पाहून घ्या, पाहून घ्या. ओके, कोणती स्टडी इन्व्हॉल्व करते? Okay, to measure the number of vehicle passing a certain cross section of the road per unit time. कोणती स्टडी असणार ते? सर्टन क्रॉस सेक्शन वरती एखाद्या number of vehicle passing a certain cross section of the road, त्याला काय म्हटलं होतं आपण? पर युनिट टाइम, त्याला म्हटलं ट्रॅफिक व्हॉल्यूम. मग त्याची स्टडी म्हणजे कोणती स्टडी? कोणती स्टडी? अबे traffic volume study. Option B will be the correct answer. Option B. त्याला कोणती स्टडी म्हणणार आपण? ट्रॅफिक व्हॉल्यूमचा अभ्यास करणे म्हणजे ट्रॅफिक व्हॉल्यूम स्टडी असणार आहे. Okay, so option B will be the correct answer या ठिकाणी असणार आहे. चला, कम्प्युटर किती विद्यार्थ्यांनी याचा बरोबर आन्सर केलाय? Traffic volume study, option B. Computer poll end करावा. ट्रॅफिक व्हॉल्यूम स्टडी मला बघू द्या. ट्रॅफिक व्हॉल्यूम 82%, शाबास दे पुट्टियो, 82% पोरांनी याचं बरोबर आन्सर केलेलं आहे, 82%. चालते, व्हेरी गुड, एक्सलंट, शाबास. पहा, बनू शकता तुम्ही assistant town planner, class 2 officer बनू शकता डायरेक्ट. ओके, बना ना मग पटकन. ओके, जाहिरात यायला तयार आहे. चालते कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चन आणि त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. काय म्हणतो आपला पुढचा प्रश्न? बे पोट्टियो, लाईकचा कॉलम वाढवा नाही धुईन धरून चांगलं पटापट. ATP बनायचं आहे ना, ATP बनायचं स्वप्न साकार करायचं आहे आपल्याला, एटीपीच बनायचं आहे, बरोबर आहे. ATP बना, काय बना, काय बनायचं आहे बना. 1 ऑक्टोबर पर्यंत सिलेक्शन यंदा आपलं पाहिजे. ओके, हा, तुम्ही ठरवा तुम्हाला काय बनायचं आहे, मी काय तुम्हाला त्याच्यात फोर्स करत नाही, पण काहीतरी बना बाबा. चालते. Which of the following is not the method of traffic counts? Okay, traffic counts म्हणजे काय असतं रे? नंबर ऑफ व्हेकल मोजणे, म्हणजे ट्रॅफिक डेन्सिटी कॅल्क्युलेट करणे, ट्रॅफिक व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करणे. ओके, ते ट्रॅफिकचा जो काउंट आपण ट्रॅफिक नंबर ऑफ व्हेकल जे काउंट करतोय त्यापैकी कोणती मेथड आहे म्हणजे ज्याने आपण ट्रॅफिक व्हॉल्यूम काउंट करत नाही? ओके, कोणती मेथड आहे सांगा, कोणत्या मेथडने ट्रॅफिक व्हॉल्यूम आपण काउंट करत नाही?
मॅन्युअल मेथडने करतो. कोण मी उभा राहिलो आणि मी मोजले, एक गाडी गेली, दोन गाडी गेली, तीन गाडी गेली, चार गाडी, मोजू नाही शकत मी एका तासात किती गाड्या गेल्या, मोजू शकतो, मॅन्युअल मेथड आहे. Okay, geometric increase method, geometric increase method हे अशी कुठलीच मेथड आपल्या ट्रॅफिक व्हॉल्यूम काउंटसाठी आपण वापरत नाही. हे कुठे वापरतो आपण? हे वापरतो आपण पॉप्युलेशन फोरकास्टिंग, एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग मध्ये पॉप्युलेशन फोरकास्टिंग जिओमेट्रिक आहे. ओके, तर ही मेथड आपण वापरत नाही. ऑटोमॅटिक डिव्हाइस, कॅमेरा वगैरे लावून आपण चेक करू शकतो किती गाड्या गेल्या ते. ओके, मुव्हिंग ऑब्झर्वर मेथड, बिलकुल चालत्या गाड्या ज्या आहे, ओके, म्हणजे एखाद्या रोडवरून ज्या मुव्हिंग व्हेकल असेल, ओके, तर जर मला दिसत आहे मी एखाद्या कॉलनीमध्ये तिकडे उभा झालो, ओके, फॉर एक्झाम्पल एखादा एरिया जो स्ट्रीट म्हणतो आपण, तिथे उभा झालो, ओके, तिथून जर एकाच डायरेक्शन गाड्या असेल, एकच रोड आहे बघतो, ते म्हणू शकतो ना या रोडवरून या डायरेक्शनवरून एका गावावरून या डायरेक्शनने किती गाड्या येत आहे मोजू शकतो मी, कारण की एकच रूट आहे तो. ओके, त्याने पण मी ट्रॅफिकचा अंदाजा लावू शकतो. तर हे देखील त्याची मेथड आहे. फक्त ऑप्शन बी जिओमेट्रिक मेथड आहे, त्याची मेथड नाही. Option B will be the correct answer. कम्प्युटरची pole end करावा आणि 79% विद्यार्थ्यांनी किती 79% पोट्ट्यांना बरोबर आन्सर केलेला आहे. आणि पहा पोट्टे, तुम्हाला ATP कठीण वाटते का? कठीण आहे बे. ट्रान्सपोर्टेशन इंजिनिअरिंग तुमच्या ATPच्या सिलेबसला आहे, तुमच्या TPAच्या सिलेबसला आहे, तुमच्या सगळ्याच सिव्हिल इंजिनिअरिंगशी निगडीत सिव्हिल इंजिनिअरिंगच्या रिलेटेड ज्या काही एक्झाम आहे तर सगळ्यांना तुमचा काय ट्रान्सपोर्टेशन आहे. आणि असे प्रश्न 2022 ह्या 2018चा प्रश्न आहे ATPचा, कोणता 2018 ATP 2018, 2 मार्क गपकन डायरेक्ट, बरोबर आहे, चालतंय. कम्प्युटरजी आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढचा क्वेश्चन आणि त्याचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. Origin and destination survey is useful. Origin and destination survey कशासाठी युजफुल आहे सगळ्यांनी पटकन सांगायचं आहे. ओरिजिन अँड डेस्टिनेशन सर्वे पटकन सांगा, origin and destination. Okay, poll तुमच्या कम्प्युटर स्क्रीनवरती आलेला आहे. To determine the amount of bypassable traffic that enters a town. Okay, bypass माहिती आहे ना तुम्हाला, एखाद्या गावातून दुसऱ्या गावात जायचं आहे तर आपण इंटर मधून रोडच्या सिटीमधून जातो का नाही? आपण डायरेक्ट सिटीमधून जात नाही, आपण डायरेक्ट बायपास वरून जातो. ओके, तो ओरिजिन अँड डेस्टिनेशन स्टडी त्याच्यासाठी पण आपण रिलेट करू शकतो. कुठून तुम्ही निघाले ओरिजिन, कुठे तुम्ही पोहोचले डेस्टिनेशन. ओके, मग आता जर एखादा रूट वरून एका जास्त नंबर ऑफ व्हेकल मध्ये दिसलाय तर या पोझिशनवरून सगळ्यात जास्त गाडी निघते आणि त्याच पोझिशनवर सगळ्यात जास्त गाडी जाते, म्हणजे तो रूट माझ्यासाठी कसा राहील, व्हेरी इम्पॉर्टंट रूट राहील, त्याला मला चांगलं बनावं लागेल त्या रूटले, बरोबर आहे. अशासाठी आपण ओरिजिन अँड डेस्टिनेशन स्टडी करत असतो, OND study. तो determine amount of passable traffic, यास त्यासाठी करता येतं. To develop the trip generation and trip distribution, बिलकुल आहे, ट्रिप कुठून जनरेट होत आहे, ओके, जिथून रोड निघाला आणि मग एखादा रूट आहे, फॉर एक्झाम्पल पुण्यापासून नाशिकपर्यंत, ओके, आणि मधातच काहीतरी गाड्या आपल्याला कमी दिसून राहिल्या, इथून 500 गाड्या निघाल्या आणि तिथं दिसल्या मला 200 गाड्या, म्हणजे काहीतरी जे ट्रॅफिक आहे ते डिस्ट्रीब्युट होत आहे दुसऱ्या मार्गानं. ओके, त्यासाठी ओरिजिनल डेस्टिनेशन स्टडी केला जाते. To determine the efficiency of present traffic system. Okay, मग आता ज्या रूटनं खूप जास्त इम्पॉर्टंट ट्रॅफिक जात असेल, खूप मोठं ट्रॅफिक ज्या रूटने जात आहे, मग त्याचं ट्रॅफिक सिस्टम कशी आहे, ओके, ट्रॅफिक सिग्नल तिथे बरोबर काम करत आहे की नाही आहे, इफिशियन्सी चेक करतो आपण त्याची. काय चेक करतो? इफिशियन्सी. हा सगळा स्टडी आपण OND study करत असतो. तो ऑप्शन डी जो सगळ्या विद्यार्थ्यांचा फेवरेट ऑप्शन असते, option D will be the correct answer. आणि ऑप्शन डी म्हणणारे विद्यार्थी किती आहे कम्प्युटरजी?
कम्प्युटरजी, तुमचं लक्ष नाही का आमच्यावर? कम्प्युटरजी, लक्ष द्या ना बापा आमच्यावर. हा, जवळपास किती? 86, 86% विद्यार्थ्यांनी आपलं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. बनू शकता बी पोट्टे तुम्ही, मला कॉन्फिडन्स आहे तुमच्यावर, तुम्ही बनू शकता लेगो असिस्टंट टाउन प्लॅनर. ATP तर बनताच तुम्ही, बरोबर आहे. असाच अभ्यास ठेवा कंटिन्यू मध्ये, चालते. एक एक सब्जेक्टचे सगळे एमसीक्यू घेऊ आपण ATP चे, टेन्शन नका घेऊ. ओके, चालते. पुढचा क्वेश्चन कम्प्युटरजी, लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आणि त्याचा आन्सर, आपलं ऑप्शन्स आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती लगेच टाकण्यात यावं. Select the correct hierarchy of the following road from the option given below. Okay, important road पासून तर थोडे लेस इम्पॉर्टंट रोड पर्यंतची हायरार्की तुम्हाला सांगायची आहे. तुमच्याकडे कलेक्टर स्ट्रीट पहिला ऑप्शन आहे, आर्टेरियल स्ट्रीट दुसरा ऑप्शन आहे, लोकल स्ट्रीट आणि चौथा आहे एक्सप्रेस वे. करेक्ट हायरार्की कुठून कुठपर्यंत तुम्ही जाणार पटकन सांगा, सगळ्यात इम्पॉर्टंट पासून तर लेस इम्पॉर्टंट पर्यंत. पटकन कम्प्युटरनी पोल टाकले आहे आणि पोलवरती सगळ्यांना आन्सर करायचं आहे. आणि सेकंडली म्हणजे माझ्या लाईक सेक्शनवर जर कोणी लक्ष दिलं नाही तर त्याच्या सेक्शनवर मी बरोबर लक्ष देईन आणि मग तर त्याच्या सेक्शनवर सुजन गिजन आली तर मला मनाचं नाही, बरोबर आहे. चला पटकन या प्रश्नापर्यंत आपला लाईक सेक्शन वाढला पाहिजे. हा, सगळ्यात इम्पॉर्टंट रोड कोणता राहणार आपल्याकडे? कम्प्युटरजी पोलला एंड करण्यात हवं, जेणेकरून आपण आता करेक्ट ऑप्शनकडे जाऊया. ओके, जेवढे रिप्लाय व्हायला पाहिजे तेवढे रिप्लाय झाले नाही, पटकन पोट्टे हो, पटकन हे करा, रिप्लाय करत चला. सगळ्यात इम्पॉर्टंट रोड कोणता आपल्याकडे? सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याकडे एक्सप्रेस वे, म्हणजे सगळ्यात पहिले येणार डी एक्सप्रेस वे. त्याच्यानंतर मग गावातले, मग सिटी मधले आतमधले रस्ते, एक्सप्रेस वे नंतर सिटी मधले आतमधले रस्ते जे very important route in the city, that is called as arterial street, म्हणजे ऑप्शन बी, डी नंतर बी. त्याच्यानंतर मग आता इम्पॉर्टंट रूट झाले सिटी मधले, आता थोडे लेस इम्पॉर्टंट रूट जे आपल्या एखादे कलेक्टर स्ट्रीट ज्याला आपण म्हणतो, म्हणजे गावातले मुख्य जे मार्केट असते, गावातल्या मुख्य मार्केटला जॉईन करणं असते म्हणजे कोणते असते? कलेक्टर स्ट्रीट, म्हणजे ऑप्शन ए DBA. आणि उरलं काही लोकल स्ट्रीट म्हणजे जे काही लेस इम्पॉर्टंट आपल्या कॉलनीतून जर जाणार रस्ते असते ना, आपल्या कॉलनीतले रस्ते, घराजवळचे रस्ते म्हणजे local street. So that is DBAC, DBAC, yes, option B, option B will be the correct answer. आणि DBAC 43% पोरांनी याचं परफेक्ट आन्सर केलेलं आहे. एक्सलंट, व्हेरी गुड, शाबास, जानदार बिलकुल. कम्प्युटरजी, आम्ही चाललो आमच्या पुढच्या प्रश्नाकडे. तुम्ही लगेच पुढच्या क्वेश्चनचा पोल आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती टाकण्यात यावा. The disadvantages of clover leaf interchange. Clover leaf इंटरचेंजचा disadvantage काय आहे तुम्हाला सांगायचं आहे. ऑप्शन्स तुमच्यासमोर आहे. That it cannot be use when too high volume and speed road intersect each other. Okay, speed न रोड जात असेल तर तिथे आपण क्लोअर लीफ वापरू शकत नाही. आपण स्पीड न त्यावेळेस दोन रस्ते जॉईन करतो ना, त्याच वेळेस क्लोअर लीफ इंटरचेंज वापरला जाते, जेणेकरून जे मोठ्या दोन रोड एक दुसऱ्याला इंटरसेक्ट करते तिथे आपल्याला इंटरसेक्शन वापरायला लागते. हे ऑप्शन तर गेलं. That it cannot be use when the unmip traffic, okay, Of both road are required. Okay, जर युनिफाईड ट्रॅफिक आपल्याला पाहिजे असेल, ओके, तर त्या ठिकाणी आपण वापरते का नाही? That is not correct. Unified traffic आपल्याला क्लोव्हरलीफ इंटरचेंजमुळेच भेटत असते, लक्षात ठेवा. हे गेलं. That it is not simple to use and confuse the driver. काही कन्फ्युज गिन्फ्युज करत नाही, शिकलेला व्यक्ती असेल तर बरोबर जाईल, एखादा अडाण असेल तर ते तिथं अटकणारच आहे. ओके, पण आपण असं म्हणतो का मग आता त्याला समजून सांगा पहिले? नाही, आपल्याला काय करायचं आहे, रेग्युलेट करायचं आहे ट्रॅफिक, रेग्युलेट करायचं आहे, बरोबर, ट्रॅफिक ऍक्सिडेंट झाला पाहिजे नाही. ओके, मग आपल्याला माहित असते आपला जो एखादा रस्ता आहे, आपला जर एखादा असा रस्ता आहे, ओके, इथं बांधतो आपण, इथं बांधतो आपण ह्या इंटरचेंज असं आयलँड वगैरे असते ते. ओके, मग एक ट्रॅफिक इकडे जाते आणि एक रोड असं जाते. मग आता इथून जर तुम्ही येऊन राहिले तर तुम्हाला लेफ्ट टर्न घेता येते, लेफ्ट टर्न तुम्ही पलटू शकता, पण डायरेक्ट राईट टर्न घेता येते का? राईट टर्न डायरेक्ट घेता येत नाही. जर तुम्हाला राईट डायरेक्शनला जायचं आहे तरी तुम्हाला असं फिरून असं जावं लागते. म्हणजे काय त्याचा डिसएडव्हान्टेज काय की ज्यांना राईट टर्निंग ट्रॅफिक जे असते त्यांना थोडं जास्त डिस्टन्स कव्हर करायची तर गरज असते. So that is the right turning traffic has to travel extra distance. हाच त्याचा फक्त डिसएडव्हान्टेज आहे, बाकी सगळे त्याचे काय, बाकी सगळे त्याचे ऍडव्हान्टेज असणार आहे. Option D will be the correct answer. कम्प्युटरची poll quit करत आहोत. जवळपास 53% विद्यार्थ्यांनी याचं परफेक्ट आन्सर केलंय. किती? 53% पोरांनी बरोबर आन्सर याचं केलेलं आहे. चला कम्प्युटरजी, हा लक्षात घ्या रे, टीपीए ची बॅच ऑलरेडी मी तुम्हाला सांगितले 20 जून पासून, 20 जून पासून आपली टीपीए ची बॅच ऑनलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये नागपूर सेंटरला आणि पुणे सेंटरला स्टार्ट होत आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही टीपीए ला ऍडमिशन केली नसेल त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही टीपीए ची बॅच जॉईन करा. किंवा ज्यांना सिलेक्शन बॅच जॉईन करायची आहे, WCD, WID, BMC, municipal कॉर्पोरेशनच्या सगळ्या एक्झामची बॅच जॉईन करायची, सिलेक्शन बॅच जी ऑलरेडी पुणे सेंटरला आपली स्टार्ट झालेली आहे, ऑनलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये ही बॅच आहे. ज्यांना सिलेक्शन बॅच जॉईन करायची त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून ऍडमिशन करू शकता. 7 जून पासून ऑलरेडी बॅच स्टार्ट झाली आहे. डिले कराल तर तुमचा सिलेबस आणखी मिस होणार, म्हणून कोणीही डिले न करता टीपीएल ऍडमिशन करा किंवा सिलेक्शन बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. तसंच रजिस्ट्रेशनची लिंक डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तुम्ही जाऊन रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, PYQ session आपलं होतं. ATP ची बॅच आपली उद्यापासनं ATP ची फ्रेश बॅच फ्रॉम बेसिक पासनं ते ऍडव्हान्स पर्यंत सगळे कन्सेप्च्युअल बॅच उद्यापासून ऑनलाईन फॉर्मॅटमध्ये आपल्याकडे सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ATPच्या बॅचला जॉईन करायचं आहे त्यांनी सुद्धा 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही ATP batch देखील जॉईन करू शकता. तसंच ओके, ATPचं बुक सेट सुद्धा, ATPचं बुक सुद्धा, ओके, आपल्याकडे आता टाउन प्लॅनरचं बुक सुद्धा आपल्या ऑफिसला अवेलेबल आहे. तसंच जर कोणाला हे बुक परचेस करायचं असेल तर तुमच्या याला लाईव्ह चॅट सेक्शनला तुम्ही रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्याकडे आली असेल. ज्या विद्यार्थ्यांना हे बुक परचेस करायचं आहे त्यांनी त्या लिंकवरती जावं आणि लगेच या बुकला परचेस करून घ्यावं. आपल्या ऍपवरती सुद्धा हे बुक अवेलेबल आहे. The infinity सिव्हिलचं आपलं अप्लिकेशन आहे, तर तुम्हाला हे बुक बघायला मिळेल. तसंच लक्षात घ्या, ATP ची बॅच जॉईन करायची असेल तर 8686349494 सेम नंबर तुमच्याकडे असणार आहे. उद्या आपला MPSC चा सगळ्यात मोठा व्हिडिओ असणार आहे की MPSC ला ज्या विद्यार्थ्यांना टार्गेट करायचं आहे सुरुवातीपासून, नवीन विद्यार्थी जे असेल, प्रीलियम कशी क्रॅक करायची, मेन्स कसा क्रॅक करायचा आणि मग इंटरव्ह्यू साठी कसं जायचं. ओके, तर हा पूर्ण व्हिडिओ प्रिपरेशन स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ उद्याला आपल्याकडे अवेलेबल असेल. कितीला? दुपारी 3ला हा व्हिडिओ तुमच्याकडे लाईव्ह फॉर्मॅटमध्ये असणार आहे. तसंच ज्या विद्यार्थ्यांना MPSC ची बॅच जॉईन करायची आहे, प्रिलिम असो, मेन्स असो, मेन्स डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला आहे तुमच्या यावेळेस किंवा इंटरव्ह्यू असो, ओके, तर MPSC ची बॅच ऑनलाईन ऑफलाईन फॉर्मॅटमध्ये तुमच्याकडे अवेलेबल असणार आहे. ओके, कधीपासनं? 20 जून पासनं. आणि एवढा मोठा एक्सपिरियन्स फॅकल्टी पूल तुमच्यासाठी MPSC ला देखील असणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना MPSC ला ऍडमिशन करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही ऍडमिशन करू शकता. Thank you so much. दोन्ही व्हिडिओला तुम्ही आज भरपूर भरपूर
बुकमध्ये काय काय आहे?
रिस्पॉन्स केलेला आहे. हा, बुकमध्ये काय काय बघा, बुकमध्ये पूर्णच्या पूर्ण आपली थेरी इन्क्लूड आहे. ओके, जो काही तुमचा कम्प्लीट सिलेबस आहे त्या पूर्ण सिलेबसवरची थेरी, प्रत्येक सब्जेक्टवरची थेरी त्याच्यात इन्क्लूड आहे. तसंच त्याच्यामध्ये MCQ देखील दिलेलं आहे, MCQचं त्याच्यामध्ये एक्सप्लेनेशन देखील आपण दिलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या या ATPच्या बुकमध्ये, टाउन प्लॅनरच्या बुकमध्ये दिलेलं आहे. 2018चे देखील MCQ आहे, 2022चे देखील MCQ आहे आणि काही प्रॅक्टिस MCQ देखील तुम्हाला दिले आहे विथ थेरी. याच्यामध्ये पूर्ण काय सगळ्या सब्जेक्ट थेरी आपण दिलेली आहे. डिस्क्रिप्शनला तुम्हाला लिंक दिली आहे, ज्या विद्यार्थ्यांना परचेस करायचं त्यांनी लगेच परचेस करायचं आहे. Thank you so much, bye bye, take care. Price 699, registration लिंकवर तुम्हाला आले असेल. 699 बुकची प्राइस आहे. चालतंय, thank you, bye bye, take care.